नमस्कार मंडळी, तर हे जे लोणचं आहे हिरव्या मिरच्याचं अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये कोणीही करून घेते, पण सगळ्यांच्या हातचं हे जे लोणचं आहे टिकत नाही किंवा सगळ्यांना करताच येत नाही म्हणू आपण. आणि पुढची जी प्रोसेस आहे टिकवण्याची हे सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत नसते, म्हणूनच लोणचं खराब होणे, बुरशी लागणे ह्या सगळ्या गोष्टी घडत असते. आता मिरची जी आहे ठेवल्या ठेवल्या सडून जाते, तर हे जे हिरव्या मिरच्याचं लोणचं आहे वर्षानुवर्ष कसं टिकत असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा ट्रिक आहे. आणि या सगळ्या डिटेलमध्ये आपण रेसिपी कशी करायची ना ते सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सगळ्यात पहिली टिप म्हणजे हे जे आपण तेल घेतलं आहे कडकडीत धूर निघतपर्यंत गरम करायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता, जेवढ्या तुम्ही मिरच्या घेणार आहे ना त्यानुसार इथे तेल घ्यायचं आहे. तर तेल थोडं जास्तच टाकलं जातं लोणच्यामध्ये कोणत्या पण तुम्ही पाहत असाल. तर मिरच्या जी आहे पावभर आहे आणि पाऊण कप एवढं मी इथे तेल घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने वगैरे मोजू शकता. नंतर हे कडकडीत असं हे जे तेल आहे गरम करून घ्यायचं आहे आणि गार होण्याकरिता ना ठेवून द्यायचं आहे. हे पूर्णपणे गार व्हायला हवं ज्या वेळेला आपण लोणचं करायला घेऊ. याकरिता हे जे तेल आहे आधीच आपण गरम करून पूर्णपणे गार होण्याकरिता ठेवलं आहे. आता दुसऱ्या नंबरची टीप आणि सगळ्यात महत्त्वाची ते म्हणजे मिरच्या व्यवस्थित घेणे, व्यवस्थित धुणे, व्यवस्थित वाळवणे या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे लोणच्यासाठी आणि लोणचं टिकण्यासाठी. तर आता मिरच्या कोणत्या घ्यायच्या आहे, इथे मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या. हे जे मिरची तुम्ही आधी बघितली आहे ते मिरची तिखटवाली आहे आणि हे जे पोपटी कलरच्या मिरच्या पाहत आहे ते फिकट आहे, थोड्या जास्त तिखट नाही राहत. तर अशा पद्धतीच्या मिरच्या घ्यायच्या किंवा पूर्णपणे फिक्या किंवा पूर्णपणे तिखटसुद्धा तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. मिरच्या आता स्वच्छ धुवून वाळवून घ्यायच्या आहे आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायच्या आहे. यावरती एकही कण किंवा एकही थेंब पाण्याचा असायला नको आहे, त्याने लोणचं जे आहे खराब होऊ शकतं. आणि हे जे तुम्ही पाहत आहे याची काचोरी जी आहे मी नंतर काढत आहे वाळून झाल्यानंतर. हे जे मिरच्या धुण्याच्या आधी जर हे काचोऱ्या काढल्या तर आतपर्यंत पाणी जाऊ शकतो मिरच्याच्या आणि लोणचं खराब होण्याची शक्यता जास्त असते. या कारणाने आपल्याला मिरच्या जे आहे स्वच्छ धुवायच्या आहे, आधी वाळवायच्या, कापडाने पुसून घ्यायच्या, नंतर हे जे काचोरे आहे काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या मिरच्यावरच्या जे काचोऱ्या आहे काढून घेते मी. मिरच्या आता पुसून झाल्या, काचोऱ्या काढून झाल्या, धुवून झाल्या, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे.
आता कट करून घ्यायच्या आहे मिरच्या. आता कशा पद्धतीने कट करायच्या तुम्ही बघू शकता. लहान मोठी कशाही पद्धतीने तुम्ही हे जे मिरची आहे कट करून घेऊ शकता, पण मी ज्या पद्धतीने आडवा भाग घेत आहे ना तशा पद्धतीने मिरच्या कट करायच्या, म्हणजे त्याच्या आतपर्यंत जे मसाले आहे मिरच्याचे ते मसाले आतपर्यंत जाते, लोणच्याचे मसाले, आणि जे लोणचं आहे चवीला मस्त लागते. तर अशा पद्धतीने हे जे मिरच्या आहे आपण सर्व मिरच्या कट करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिरच्या जे आहे कट करून झालेले आहे. आता हे लक्षात ठेवायचं आहे, जे कोणतं तुम्ही भांडं वापरत आहे किंवा हाताला पाणी थेंबभर लागून नसायला हवं, कारण तर त्या कारणाने सुद्धा लोणचं जे आहे खराब होऊ शकतं. जे सर्व मसाल्यांच्या रूपामध्ये आपण लोणच्यामध्ये टाकणार आहोत ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तवा गॅसवरती ठेवला आणि त्यामध्ये तीन चमचे सोप, तीन चमचे मोहरी, दोन चमचे जिरं आणि छोट्या चमच्याने एक चमचा धणे आणि त्या छोट्या चमच्याने आपण इथे एक चमचा भरून घेतली आहे मेथीदाणे. मेथीदाणे जास्त घ्यायचे नाही कारण कडवट चव लागू शकते. आता हे सगळं आपण एकजीव करूया आणि छान हळुवारपणे हलवत एकत्र करून आपल्याला हे जे मसाले आहे सगळे भाजून घ्यायचे आहे. हलक्या कलरवरती भाजायचे, खूप जास्त सुद्धा भाजायचे नाही, नाहीतर मेथीदाणे खूप जास्त भाजल्या जाते आणि जे मिरचीची चव आहे कडवट येतो. तर अशा पद्धतीने सगळे जे जिन्नस आहे आपण भाजून घेऊया. सर्व जिन्नस झालेले आहे भाजून. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे गार करून घेऊया. आता गॅस बंद केला आहे मी आणि हा जो तवा आहे गरम आहे. गरम तव्यावरती हे जे मोहरीची डाळ आहे भाजून घेणार आहोत. तीन चमचे डाळ आहे, हलकीशी भाजून घ्यायची. जर तुम्ही लगेच दुकानातून आणत असाल तर भाजण्याची काहीही गरज नाही, पण आता थंडी चालू असल्याने ठेवली ठेवली हे जे डाळ आहे थोडी अशी मऊ होऊन जाते, तर त्या कारणाने आपल्याला कुरकुरीत होण्याकरिता थोडंसं गरम तव्यावरती भाजायचं आहे, गॅस चालू करून नाही. तर हे मोहरीची जी डाळ आहे भाजून झालेली आहे. स्वच्छ असा मिक्सर जार घेतलेला आहे, पाणी एकही थेंब त्यामध्ये आहे नाही आणि साईडला कुठेही लागलेलं नाही आहे. नंतर आता यामध्ये जे आपण भाजून घेतले जिन्नस टाकून घेतले आणि मिक्सरवरती आपल्याला रवाळ काढायचा आहे, जास्त बारीक करायचं नाही, मस्त असं रवाळ काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी जे आहे रवाळ काढून घेतला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढची स्टेप बघूया आता.
या मिरच्यांवरती टाकून घेऊया जे मसाले आपण भाजून बारीक करून घेतले ते मसाले आणि जे डाळ आहे मोहरीची डाळ ते टाकून घेऊया. आणि नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत लिंबाचा रस. चार चमचे लिंबाचा रस आहे. ज्या वेळेला हा रस काढता तुम्ही लिंबांमधून लिंब चेक करून घ्यायचे आहे, लिंबांवरती डाग वगैरे असायला नको आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा एवढी हिंग टाकून घेतली आहे आणि टोटल तीन ते चार चमचे यामध्ये मी मीठ टाकणार आहो. हे सगळं ना मीठ आपल्याला टाकायचं आहे. मीठ जे आहे छान हे जे मिरच्या आहे नरम पाडण्यात मदत होते, या कारणाने आपल्याला जे मीठ आहे जास्त टाकायचं आहे. टोटल तीन चमचे मीठ टाकलं आहे मी. तुमच्या तुम्ही जेवढ्या मिरच्या घेणार आहे त्यानुसार या ठिकाणी मीठ तुम्ही टाकू शकता. नंतर एक चमचा हळद टाकली आहे आणि जे तेल आपण गार होण्याकरिता ठेवलं होतं ते सर्व तेल मी यामध्ये टाकणार आहोत. तेल टाकून झालं की लगेच हे जे सगळं काही एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व मसाले सगळ्या एक एक मिरचीवरती लागायला हवं या पद्धतीने एकत्र करून घ्यायचं. हे जे मिरचीचं लोणचं आहे पूर्णपणे स्टेपनुसार केलं ना तर मस्त वर्षानुवर्ष टिकतात. नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असं चटपटीत हिरव्या मिरच्याचं लोणचं झालेलं आहे. आता पुढची स्टेप काय आहे ते सांगते मी. आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बरणीमध्ये हे जे लोणचं आहे भरून ठेवायचं आहे. या लोणच्यामध्ये मीठ जास्त आहे, लिंबाचा रस आहे, या कारणाने आपण कोणत्याही भांड्यामध्ये स्टीलच्या किंवा अशा प्रकारच्या जर्मरच्या या पद्धतीच्या भांड्यामध्ये ठेवत नाही, लोणचं ठेवायचं नाही. आपल्याला काचेच्या बरणीमध्येच लोणचं ठेवायचं आहे किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवलं तरी काही हरकत नाही. त्याने काय होणार ना, हे लोणचं वर्षानुवर्ष असंच राहतील, टिकणार, म्हणून अशा पद्धतीने करायचं आहे. आणि जे बरणी घेताना तुम्ही ते उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे कोरड्या कापडाने आणि मगच हे जे लोणचं आहे या बरणीमध्ये भरायचं आहे. मस्त असं लोणचं रेडी झालेलं आहे वर्षानुवर्ष टिकण्यासाठी. नक्की ट्राय करा आणि आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. Thank you.